पिंपरी चिंचवड शहरात बेदरकारपणे डंपर ट्रक चालवून चालकाने एका दुचाकीला धडक दिली. यात त्याच्या दुचाकीवर बसलेल्या पत्नी आणि मुलीला चिरडला आहे. या अपघातात दुचाकी चालकाचा जागीच मृत्यू झाला, तर त्याच्या पत्नीचे कमरेपासून खालचा भाग पूर्णपणे निकामी झाला, तर चार वर्षाची मुलगी देखील गंभीर जखमी झाली. पुणे नाशिक हायवेवरील बुर्हाडेवाडी येथील काजळे पेट्रोल पंपाजवळ हा दुर्दैवी अपघात घडला. या अपघातात भूपेंद्र रमेश महाजन वय तेहतीस वर्ष यांच्या जागीच मृत्यू झाला, तर भूपेंद्रची पत्नी कोमल वय सव्वीस वर्ष आणि मुलगी प्रांजल वय चार वर्ष ही गंभीर जखमी झाली आहे. या अपघातात उमेश प्रवीण माळी यांच्या फिर्यादीवरून एमआयडीसी भोसरी पोलिसांनी नरेश बाळासाहेब चौरे या डंपर ट्रक चालकाविरोधात गुन्हा दाखल करून त्याला बेड्या ठोकल्या आहेत.